मित्रांनो, नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण अजूनही कित्येक प्रश्न अनुत्तरितच आहे. त्यातला दुसरा प्रश्न असा की ज्या ठिकाणी नरेंद्र दाभोलकरांची हत्या झाली असं पोलीस म्हणतात, म्हणजे जिथे ते मरून पडले होते, तर त्या ठिकाणी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यामध्ये दाभोलकरांच्या अंगाची झडती घेण्यात आली आणि त्यामध्ये दाभोलकरांच्या पॅन्टच्या मागच्या खिशात लायका मोबाईल नावाचं एक इंटरनॅशनल रोमिंगचं सिम कार्ड मिळालं. बरं, हा पंचनामा आम्ही केलेला नाही बरं का, हिंदुत्ववाद्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबियांनी असं नाही केलेला, हा पोलिसांनी केला आहे, सरकारच्या पोलिसांनी. आणि त्या पंचनाम्यात ह्याचा स्पष्ट उल्लेख आहे की लायका मोबाईलचं इंटरनॅशनल रोमिंगचं सिम कार्ड मिळालं म्हणून. गंमत अशी की 15,000 पानाच्या आरोपपत्रात ते लायका मोबाईलचं सिम कार्ड मिळालं ह्या पंचनाम्याच्या कागदाविषयी तपास झाल्याचा एकही कागद नाही हो. म्हणजे इंटरनॅशनल रोमिंगचं सिम कार्ड ते वापरत होते तर का वापरत होते, काय गरज पडत होती, कोण त्यांना परदेशातून फोन करत होतं, ते कुणाला फोन करत होते, मृत्यूच्या आधी त्या नंबरवर त्यांनी कुणाला फोन केला होता किंवा त्यांना कुणी फोन करून धमक्या दिल्या होत्या का, कसलाच तपास नाही, कसलाच. का?